पावलावर स्वतः काहीतरी शिक शिकलं तर पाहिजेच, पण.
पण शक्य व्हायला पाहिजे. हा समतेचा सिद्धांत, समतेचा सिद्धांत. आता पुण्यामध्ये शिकणारे मुलं शिकत आहेत, तोरणमाळमध्ये शिकणारे मुलं नाही शिकत आहेत. पुण्यामध्ये शिकणारी मुलं माणसांची मुलं आहेत, तोरणमाळमध्ये शिकणारी मुलं कोणाची आहेत?
माणसाचीच आहेत. आदिवासी.
काय वाटतं? माणसाचीच असणे शक्यता आहे की आहेच? शक्यता आहे की आहे?
आहे आहे.
मध्ये शिक्षकांनी जेवढी तयारी केली तेवढी तयारी आम्ही नाही केली. आणि हे मी या देशाच्या शिक्षकांबद्दल बोलतोय, आम्ही नाही केली. एक तर सूर्य पृथ्वीप्रमाणे जो वेळ असतो त्यामध्ये पण मोजता येते. ते लोक चार किंवा पाच वर्षाचे टीचर ट्रेनिंग ठेवतात, आपल्याकडे एक वर्ष किंवा दोन वर्षाचे असतात. आम्ही भारतीय लोक आहोत, आम्ही अधिक इंटेलिजंट असणारच ना इतर देशांच्या माणसांपेक्षा, पण किती पट <laughs> थोडा तरी हिशोब लावायला पाहिजे, किती इंटेलिजंट असणार. ते पाच वर्ष शिकतात ते आपण एका वर्षात शिकणार, एवढा नसेल. एवढं असतं तर आमची मुलं पण त्याच पातळीवर पोहोचली असती. ती पोहोचली नाही म्हणजेच कुठेतरी गफलत होते.
गॅप आहे.
तर टीचर ट्रेनिंगच्या वेळी तुमचा जास्त वेळ नाही घेतला, आम्ही लवकर नोकरी देऊन टाकली तुम्हाला, पण नोकरीत असताना आता शिकण्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. हा रिअल चॅलेंज आहे. तुम्ही I want challenge आहे तुम्ही म्हणत आहात, रिअल चॅलेंज हा आहे. दोन हजार चार साली मी एम बी ए केलं, दोन हजार दोन साली मी सी टी पी एम केला, certificate course of certificate course in teaching of primary maths, हे दोन हजार दोन साली केलं. तर असे मी सगळे करत राहतो.